हिंदू संस्कृतीमध्ये तुळस ही अत्यंत पवित्र मानली जाते. अनेक स्त्रिया सकाळी स्नानानंतर तुळशीला पाणी घालून मगच घरकामाला सुरुवात करतात. दारात तुळशी वृंदावन असणे म्हणजे मांगल्य, पावित्र्य आणि अखंड सौभाग्यवतीचे भूषण समजले जाते. दरवर्षी कार्तिक शुद्ध द्वादशीला तुलसी विवाह केला जातो. पुराणात तुळशीच्या अनेक कथा आहेत. धर्मध्वज नामक राजाला तुलसी नावाची एक मुलगी होती. या राजकन्येने विष्णुप्राप्तीकरिता मोठे तप केले होते. पण दुर्दैवाने तिचा विवाह शंखचूड नावाच्या दैत्याशी झाला. ब्रह्मदेवाचे वरदानाने लाभलेल्या कवचामुळे अमर झालेला दैत्य उन्मादाने वागू लागला. मग कपटाने विष्णूने त्याचा नाश केला. पतिनिधनामुळे तुळशीने रागावून तू पाषाण होशील असा विष्णूला शाप दिला. विष्णूने तिची समजूत घालून तू लतारूपाने जन्माला येऊन मला लक्ष्मीएवढीच प्रिय होशील असा वरदान दिला. पाषाणरूप विष्णू म्हणजेच पूजेतील शालिग्राम होय. त्यामुळे त्याच्या पूजेत तुलसीपत्र हे महत्त्वाचे आहे. वृंदा एक महान पतिव्रता होती. तिचा पती जालंधर अतिपराक्रमी होता. त्याने देवाचा पराभव करून देवा देवावरील संकट निवारण करिता विष्णूने कपटनीतीने वृंदेचे पातिव्रत्य भंग करून जालंधराचा वध केला होता. हे सगळीकडे समजताच तिने तुलाही पत्नीवियोग होईल असा शाप देऊन वृंदेने अग्निप्रवेश केला. पश्चात्तप्त विष्णू तिच्यावरील प्रेमामुळे तिच्या चितेशेजारी बसून राहिला.
देवी पार्वतीने तिच्या चितेच्या ठिकाणी तीन बीजे पेरली. त्यातून आवळा, तुळस आणि मालतीची रूपे उगवली. वृंदेचे प्रतीक म्हणून विष्णूने तुळस वैकुंठी नेली. ही वृंदा पुढे रुक्मिणी म्हणून जन्मास आली. पुढे कार्तिक शुद्ध द्वादशीला तिचा विष्णूशी विवाह झाला. तुलसी विवाहाच्या वेळी आवळ्याला विशेष महत्त्व असते. तुळस ही पापनाशक, रोगनिवारक आहे. तुलसीची पाने आरोग्यास उत्तम आहेत. नैवेद्य समर्पणाच्या वेळी तुलसी दलाने प्रोक्षण केले जाते किंवा सत्यनारायणच्या पूजेला तुलसीपत्राचे विशेष स्थान असते.